नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपली आज रोजी म्हणजेच पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जी गाडी भरायची चालू आहे ती अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि तेथून पुढं जालना असेल, असं तीन पार्ट्यांचा वेगवेगळ्या माल घेऊन ही गाडी निघालेली आहे. जवळजवळ दोन अडीच टन माल आहे गाडीमध्ये. आणि बघू शकतो की जे रुस्तम भापकर म्हणून आहेत तर त्यांची आपण नारळ लोडिंग केलेली आहे. त्यानंतर त्यांच्यासाठी आपण टिश्यू कल्चर जे सागवान आहे, कारण हे आपले जुने कस्टमर आहेत, त्यांनी पहिले नारळ, आंबा, पेरू हे ते लावलेलं आहे. आणि त्यानंतर आज रोजी पुन्हा एकदा त्यांची आपण नारळाची शंभर झाडं असतील, त्यानंतर सागवान टिश्यू कल्चर असेल. मित्रांनो आपल्याकडे टिश्यू कल्चर रोपं मिळतात सागवानची, जी की फास्ट वाढतात. एका वर्षामध्ये बारा ते पंधरा फूट वाढणारी, दोन वर्षामध्ये पस्तीस ते चाळीस फूट वाढणारी आणि दहा ते बारा वर्षात कटिंगला येणारी अशी ही टिश्यू कल्चर बर्मा जातीची लाल कलरमध्ये जे लाकूड निघतं त्याची ही झाडं आहेत. आपल्याकडे स्वतःची लॅब आहे. नर्सरी आपली पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी, महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहेच. त्याचबरोबर आपल्याकडे स्वतःची टिश्यू कल्चर लॅबसुद्धा आहे. त्या लॅबमधून आपण ही रोपं बनवलेली असतात आणि शेतकऱ्यांना ऑल महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत. आता हे जे भापकर साहेब आहेत तर त्यांच्या ते जालन्याचे आहेत, अंबड तालुक्यातले. तर तिथंच आता जालन्याचे आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री हिवाळे साहेब म्हणून, संजय हिवाळे म्हणून आहेत, तर त्यांनी जवळजवळ आत्तापर्यंत आपल्याकडनं पाच हजार टिश्यू कल्चर सागवान लागवड केलेली आहे. तिथंच आपले जालन्याचे जिल्हाध्यक्ष घोगरे साहेब म्हणून आहेत जे पोलीस खात्यामध्ये, तर त्यांनी जवळजवळ पंधरा ते सोळा एकरवर चिंच लागवड केलेली आहे इंदापूरमध्ये. तर असे मित्रांनो आपले क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये घेणारे जे शेतकरी आहेत आणि आपल्यालासुद्धा असं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर दोन ते पाच दिवसात रोपं आपल्याला घरपोच येतात. आणि मित्रांनो बघू शकतोय टिश्यू कल्चर रोपं आपण कशा पद्धतीने इथं ठेवलेली आहेत. ही टिश्यू कल्चर रोपांचा प्लॉट आहे आपला. बघू शकतोय कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं दिलेली आहेत. खराब रोपं आपण किंवा वीक रोपं जे आहेत ती बाजूला ठेवलेली आहेत. मित्रांनो रोपं तयार होत असताना एका वेळेस एकसारखी रोपं तयार होत असतात, पण रोपाची जी उंची आहे ती आपल्या नर्सरीमध्ये असेल किंवा आपल्या झाडामध्ये प्लांट आपल्या जमिनीमध्ये प्लांटेशन केल्यानंतर असेल, ही हाताच्या बोटासारखी कमी जास्त उंची होत असत्या. देताना रोपं आपण एकसारखं देण्याचाच प्रयत्न करतोय. एक हजार एक टक्का झाडं आपण चांगलीच देतोय. तर आता ही जी रोपं आहेत ते त्याच्याबरोबर आपल्याला खत पाण्याचं शेड्यूलसुद्धा येतं आहे. अधिक माहितीसाठी किंवा तुम्हाला काय अजून माहिती हवी असेल त्याच्यामध्ये तर आपले जे लाँग व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. ह्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहोत इथंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.